नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढू शकतात, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. देशातील कापूस आयात उच्चांक पातळीवर आहे मित्रांनो. 27 लाख गाठी कापूस आयात ब्राझीलमधून सर्वाधिक आयात झालेली आहे. देशातील घटते उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाची आयात वाढली आहे. चालू हंगामात पहिल्या 8 महिन्यामध्येच आयात गेल्या 6 वर्षीच्या उच्चांक पातळीवर पोहोचली आहे. देशात 27 लाख गाठी कापूस आयात झाली. विशेष म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त आयात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमीच आहे, त्यामुळे कापूस आयात आणखी वाढण्याची शक्यता असल्याचे आयातदारांचे म्हणणे आहे. भारत कापूस निर्यातदार देश म्हणून ओळखला जातो. मात्र देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयात वाढत आहे. देशातील कापूस उत्पादन यंदा गेल्या अनेक वर्षातील निच्चांक पातळीवर पोहोचले आहे. तर दुसरीकडे कापसाचा वापर स्थिर आहे, त्यामुळे भारताला कापूस आयात करून गरज पूर्ण करावी लागत आहे. दुसरे म्हणजे देशात उत्पादन कमी झाले, मात्र मागणी असल्याने दरही सुधारले. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच होते, त्यामुळे देशात यंदा आयात वाढत आहे. चालू हंगामात ऑक्टोबर 2024 ते मे 2025 या काळात 27 लाख गाठी कापूस आयात झाला. गेल्या संपूर्ण आर्थिक वर्षात 15 लाख गाठी कापूस आयात झाला. यावर्षी 2018-19मध्ये 35 लाख कापूस आयात झाली होती. वर्षातील सर्वात कमी दिसत आहे. मात्र आतापर्यंत देशात केवळ ते 13 लाख गाठी कापूस निर्यात झाला. यापूर्वी 2008-9मध्ये निच्चांक म्हणजे 23 लाख गाठी कापूस निर्यात झाला होता. यंदा एवढी निर्यातही होण्याची शक्यता कमीच असल्याचे निर्यातदारांचे म्हणणे आहे. यंदा सर्वाधिक आयात ब्राझीलमधून झाली, कारण ब्राझीलच्या कापसाचे भाव कमी राहिले होते. ब्राझीलमधून यंदा आयात 6.5 लाख गाठी कापूस आयात झाला होता आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.